एज्युकेशन चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जिथे इतिहास, शौर्य व निसर्गाचा संगम पाहायला मिळतो. आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्याच्या किनाऱ्यावर वसलेल्या एका अभेद्य जलदुर्ग भेटीला. याचं नाव आहे मुरुड जंजिरा किल्ला. जेव्हा तुम्ही मुरुडच्या किनाऱ्यावर पोहोचाल तेव्हा दूर समुद्राच्या आत तुम्हाला एका काळ्या दगडाची विशाल वास्तू दिसेल. हा किल्ला पाहिल्यावर पहिलं लक्षात येतं ते म्हणजे याची अभेद्यता. हा किल्ला समुद्राच्या पाण्यात इतका मजबूत आहे की याला जिंकणं कोणालाही शक्य झाले नाही. समुद्राच्या निळ्याशार लाटांमध्ये उभा ठाकलेला मुरुड जंजिरा किल्ला पाहण्यासाठी चला तर आपण या रोमांचक प्रवासाची सुरुवात करूया. मुरुड जंजिरा किल्ला या किनाऱ्यावरील महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे येथील उंट सफारी. म्हणजे या ठिकाणची उंट सफारी, जी उंट सफारी आपल्याला वाळवंटात पाहायला मिळते ती उंट सफारी आपण समुद्र किनाऱ्यावर पाहत आहोत. या किनाऱ्यावर देखील उंट सफारीचा आनंद पर्यटक घेत आहेत. उंटावर बसून समुद्राच्या लाटांचा नजारा घेणे हा एक आगळावेगळा अनुभव असतो. पर्यटक समुद्र किनाऱ्यावर फिरताना उंटाची सफर करून निसर्ग सौंदर्याचा आणि समुद्राच्या गार वाऱ्याचा आनंद घेतात. त्यामुळे मुरुडचा प्रवास हा केवळ ऐतिहासिक किल्ल्यापुरता मर्यादित राहत नाही, तर आनंद, रोमांच आणि अविस्मरणीय आठवणी देणारा ठरतो. मुरुड जंजिरा या किल्ल्याजवळील समुद्राचे नाव आहे मुरुड बीच. हे ठिकाण सर्वात उत्तम व्ह्यू पॉइंट मानले जाते. मुरुड गाव हिरवीगार झाडे व समुद्र किनाऱ्याच्या सौंदर्याने नटलेला आहे. महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर उभा असलेला मुरुड जंजिरा किल्ला हा भारतामधील सर्वात सामर्थ्यवान समुद्र किल्ला मानला जातो. याला अपराजित किल्ला असंही म्हटलं जातं, कारण आजपर्यंत तो कधीही जिंकला गेला नाही. हा किल्ला राजाराम पाटील कोळी सरदार यांनी 15व्या शतकाच्या लाकूड मातीच्या भिंतीच्या स्वरूपात उभारला होता. त्याला स्थानिक भाषेत मेडीकट्टा असं म्हटलं जात असे. 15व्या शतकात आफ्रिकन सिद्धी हबशी लोकांनी हा किल्ला ताब्यात घेतला. त्यांनी लाकडाऐवजी दगडांचा वापर करून भक्कम समुद्री किल्ला बांधला. या किल्ल्याचे नाव अरबी शब्द जझीरा द्वीपवरूनच जंजिरा असे झाले. सिद्धीच्या नियंत्रणाखाली किल्ला जवळपास 350 वर्षे राहिला. शिवाजी महाराजांनी अनेक वेळा तो जिंकण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. संभाजी महाराजांनी व इतर मराठ्यांनी वेढा घातला, पण किल्ला भेदता आला नाही. पेशवे, पोर्तुगीज, मुघल, इंग्रज कोणीही हा किल्ला कधी जिंकू शकले नाही.
या किल्ल्याला अजिंक्य जंजिरा असंही म्हणतात, कारण जवळपास 350 वर्षाच्या इतिहासात अनेक राजांनी, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान योद्ध्यांनीही याला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. या किल्ल्यावर सिद्धी शासकांनी राज्य केलं. सिद्धी लोक मूळचे आफ्रिकेतून आले होते आणि त्यांनी हा किल्ला आणि आजूबाजूचा प्रदेश आपल्या ताब्यात ठेवला होता. जंजिराचा अर्थ समुद्राने वेढलेला किल्ला. या किल्ल्याला समुद्राच्या लाटांचा आणि शत्रूच्या हल्ल्यांचा सामना करण्यासाठी बनवलं होतं. याची तटबंदी तब्बल 40 फूट उंच आणि यात 22 बुरुज आहे. या प्रत्येक बुरुजावर तोफा बसवलेल्या होत्या. सर्वात प्रसिद्ध म्हणजे ती कलाल बांगडी नावाची तोफ, जी आजही इथे पाहता येते. कलाल म्हणजे अग्नीचा कल्लोळ. कलाल बांगडी तोफ धातूच्या गोलाकार बांगड्या एकमेकांना जोडून बनवलेली आहे. या तोफेचे वजन सुमारे 22 टन एवढे आहे. या तोफेचा विशेष गुणधर्म म्हणजे कलाल बांगडी तोफ अशा धातूपासून बनवली आहे जी कडक उन्हामध्ये सुद्धा गरम होत नाही. कलाल बांगडी तोफेचे गोळे एवढे दूर जात होते की या तोफेची शत्रूंना भीती वाटत असे. या किल्ल्यापर्यंत पोहोचण्याचा अनुभव खूप रोमांचक आहे. मुरुडच्या किनाऱ्यावरून बोटीने प्रवास करावा लागतो. बोटीतून किल्ल्याकडे जाताना समुद्राचं विशाल रूप आणि किल्ल्याचं सौंदर्य डोळ्यांना भुरळ पाडतं. हा किल्ला फक्त एक ऐतिहासिक वास्तू नाही, तर तो आपल्या पूर्वजांच्या शौर्याची आणि स्थापत्यकलेची साक्ष देतो. आजही लोकांना राजापुरी जेट्टीवरून लाकडी किंवा मोटर बोट घ्यावी लागते. समुद्र शांत असेल तर प्रवास सोपा होतो, पण पावसाळ्यात किंवा लाटांमध्ये उतराई अवघड होते. बोट थेट किल्ल्याच्या प्रवेशद्वाराशी लावावी लागते आणि कधीकधी उतरताना पाण्यात पाय भिजतो, व्यवस्थित उतरावे लागते, नाहीतर समुद्रात पडण्याची भीती असते. समुद्राचा सामना करत प्रवेशद्वाराशी पोहोचल्यावर किल्ल्याची ती अभेद्य रचना आणि त्यामागचा इतिहास अधिकच भव्य वाटतो. मुरुड जंजिरा किल्ल्याला का भेट द्यावी? मुरुड जंजिरा किल्ला हा फक्त भूतकाळाचा अवशेष नाही, तर तो लढाऊ जिद्द, अप्रतिम वास्तुकला आणि विविध संस्कृतीच्या संगमाचे प्रतीक आहे. हा सागरी किल्ला पाहताना इतिहासाचे धागे दोरे उलगडत जातात. जुन्या दगडांमध्ये कोरलेले असंख्य किस्से इथे जिवंत होतात. प्रत्येक भिंतीवर, प्रत्येक बुरुजावर एका युगाचा ठसा उमटलेला आहे. हा प्रवास केवळ एका ठिकाणी जाण्याचा नाही, तर काळाच्या प्रवाहात डोकावण्याचा आहे.
मुरुड जंजिरा किल्ल्याचा प्रवेश आजही आव्हानात्मक आहे.
दिए तो पानी यहाँ पर इस वक्त 20-22 फीट ज्यादा भरा हुआ है और ये 20-22 फीट पानी नीचे चला जाएगा। कब जाएगा? शाम के 5 बजे तक ये धीरे धीरे नीचे चला जाएगा। और जब पानी को फुल लो टाइड आता है तो किले का जो फाउंडेशन बोलते हैं ना मैडम, ये फाउंडेशन पूरा दिखाई देता है, जिससे पता चलता है कि किला एक आइलैंड के ऊपर बनाया है। अब किला किसने बनाया? तो किला बनाने वाले का नाम है सिद्दी जौहर। सिद्दी नाम के दो राजा हैं जो हिंदुस्तान के इतिहास के अंदर हिंदुस्तान से आकर चले गए। एक 1662 के अंदर जो छत्रपति शिवाजी महाराज के जमाने में सिद्दी लोग थे।
किल्ल्यात प्रवेश करताच उंच भिंती, विशाल दरवाजे आणि किल्ल्याची मजबूती आपलं लक्ष वेधून घेतात. तीन मोठमोठ्या तोफा, कलाल बांगडी, चावडी, लांडगा आजही ताठ उभ्या राहून इतिहासाची साक्ष देतात. सिद्धीच्या पराक्रमामुळे हा किल्ला कधीच जिंकता आला नाही, ही गोष्ट अभिमानाने सांगावी अशी आहे. किल्ल्याचा परीघ साधारण 22 एकरांपेक्षा अधिक आहे. भिंतीची उंची सुमारे 40 फूट आहे. सुमारे 19 बुरुज आजही मजबूत स्थितीत आहेत. खाऱ्या समुद्रात वेढलेल्या किल्ल्यात गोड्या पाण्याचा तलाव हे अद्भुत आश्चर्य इथे आहे. मुरुड जंजिरा किल्ल्याचं हे गोडं पाणी म्हणजे समुद्रातल्या मध्यभागी जीवनदायी खजिना होता. हा आश्चर्यकारक जलसाठा शत्रूंसाठी तणावाचं कारण तर स्वराज्याच्या सेनांसाठी सर्वात मोठं बळ ठरला. समुद्राच्या अथांग लाटामध्ये उभा असलेला मुरुड जंजिरा किल्ला हा फक्त दगडमातीचा गड नाही, तर तो आहे शौर्य, अभिमान आणि अभेद्यतेचं जिवंत प्रतीक. आजही या गडावर पाऊल ठेवताना महाराष्ट्राच्या शौर्यगाथेची गाज आपल्या मनात दुमदुमते. मुरुड जंजिऱ्याची ही माहितीपूर्ण, नाविन्यपूर्ण सफर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. धन्यवाद.